जय संविधान, जय भारत. आज आपण कलम दहा काय सांगते भारतीय संविधानाचं ते पाहणार आहोत. कलम दहानुसार नागरिक तत्वाचे अधिकार हे चालू राहतात. पण हे नागरिक तत्वाचे अधिकार कुणाला देण्यात आलेले आहेत? तर उप म्हणजे भारताचा नागरिक आहे किंवा असल्याचं मानलं जातं अशा प्रत्येक व्यक्तीचं नागरिक तत्व संसद जो कोणताही कायदा करील त्याच्या उपबंधाच्या अधीनतेने चालू राहतं. म्हणजे भारतीय नागरिक तत्व ठेवायचं, एखाद्या व्यक्तीला द्यायचं, एखाद्या व्यक्तीचं काढून घ्यायचं, हे सर्वस्वी अधिकार भारतीय संसदेला म्हणजेच कायदेमंडळाला आहेत. आता या संदर्भात आपण थोडी माहिती घेणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच जणाला संसद म्हणजे कायदेमंडळ हे माहिती नसतं. तर संसदेलाच कायदेमंडळ असं म्हणतात आणि कायदेमंडळाचे दोन सभागृह आहेत, एक लोकसभा आहे आणि दुसरी राज्यसभा आहे. लोकसभेला कनिष्ठ सभागृह म्हणतात आणि राज्यसभेला वरिष्ठ सभागृह म्हणतात. लोकसभे आणि खास म्हणजे दोन्हीमध्ये जे सभासद असतात लोकप्रतिनिधी त्यांना खासदार म्हणतात. आणि यांची निवड खास करून लोकसभेचे जे काही सदस्य असतात त्यांची निवड ही प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे होते, मतदानाद्वारे होते आणि राज्यसभेच्या खासदारांची निवड अप्रत्यक्ष पद्धतीने होते. त्यांच्या निवडी संदर्भात आपण नक्कीच एखाद्या वेळेस आपण पुढे त्या अनुषंगाने जेव्हा बाबी येतील कलमामध्ये तेव्हा न नक्कीच पाहू. पण आज स्पष्टता देणं यासाठी गरजेचं आहे की संसद कायदा करून, कायद्यामध्ये दुरुस्ती करून नागरिक तत्वासंदर्भातल्या बाबी, अटी, नियम हे बदलू शकते, स्थितील करू शकते. हे सर्वस्वी अधिकार संसदेचे आहेत. म्हणून कलम दहानुसार नागरिक तत्वाचे अधिकार लागू करण्याचा किंवा सुरू ठेवण्याचा अधिकार हा कायदेमंडळाला म्हणजेच संसदेला आहे, हे आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुर्तास थांबतो. नमस्कार.